प्रणाम. महाराष्ट्रामध्ये एक विचित्र अशी योगायोगाची परंपरा आहे. विनोद तावडे म्हणाले की बुवा, लोकांच्या मनातला मुख्यमंत्री मी आहे. त्यांचे राजकीय धिंडवडे निघाले. बिचाऱ्यांना परागंदा व्हावं लागलं, त्यांना तरी पार केलं गेलं महाराष्ट्राच्या राजकारणातून. एवढं नशीब की त्यांचा विजनवास आणि वनवास लवकर संपला. अमित शहांच्या नजरेत ते भरले. अर्थात आहेच, त्यांचं कर्तृत्व आहे तसंच भरण्यासारखं. आणि त्यांनी राष्ट्रीय पातळीवर त्यांना जबाबदारी दिली, ती यशस्वी पण झाली आणि आता ते सुखात आहेत. आणि त्यांचं महाराष्ट्र प्रदेश भाजपच्या अध्यक्षपदासाठी नाव चाललेलं होतं, पण त्यांनी स्वतः सांगितलं की आता महाराष्ट्रातले लोक मला आणि मी त्यांना कंटाळलेलो आहे, त्यांचे मला महाराष्ट्रात परत जाऊन तिथे देवेंद्र फडणवीसांशी पंगा घेण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. मी आहे तिथे सुखी आहे. मला काय द्यायचं नाही द्यायचं ते सगळं राष्ट्रीय पातळीवर तुम्ही करा. ही बातमी विनोद तावडे यांची. मग एकनाथ खडसेंनी एकदा असंच म्हटलं की बुवा मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, झालं, संपलं. त्यांचे तर असे काय म्हणतात त्याला वाट लागली की घरकांना घाटका अशी पण स्थिती झाली. भाजप सोडला, राष्ट्रवादीत गेले, मुलगी एका पक्षात, सून दुसऱ्या पक्षात, त्यानंतर राष्ट्रवादीतून परत भाजप आले तर भाजपमध्ये कोण कुत्रं विचारेना, अपमान, दुर्लक्ष, उपेक्षा, परत बिचारे राष्ट्रवादीत गेले. आता परत त्यांचा भाजपत येण्याचा प्रयत्न चालू आहे असं म्हणतात. मुलगी राष्ट्रवादी त्या महिला याची आहे, ती तिची वेगळीच भूमिका आहे, सुनेची वेगळी भूमिका, कारण ती भाजपची हे आहे खासदार. एनिवे, त्यांची वाट लागली. पंकजा मुंडे, ती पण लोकांच्या मनातली मुख्यमंत्री मी म्हणाली, तिचं पण राजकीय आयुष्य जवळजवळ उद्ध्वस्तच झालं होतं. ती पण खूप वर्षपर्यंत बिचारी तळमळत होती, तडफडत होती, रडत होती, चिडत होती, पण काय कुठे सृष्टी पण तिला मदत करत नव्हते. विशेष म्हणजे या सगळ्यांच्या ट्रॅजेडीमधला एक फॅक्टर असा आहे की विनोद तावड्यांना नंतर मदत झाली आणि त्यांनाच अमित शहा वगैरेंनी बोट धरून वरती नॅशनल लेवलवर घेतलं. पण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी ते असे जलबिन मछलीसारखे तडफडत होते, त्यांचे अपमान होतोय, त्यावेळेला त्यांना नाही कोणी मदत केली. पंकजाची तर ट्रॅजेडीच होत होती. म्हणजे ट्रॅजेडी क्वीन आपण मीना कुमारीला म्हणतो तशी तिची बिचारीची काय ती गाणी होती ना, गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळण्याला, तशी त्या आपल्या पंकजाची हालत खराब झाली होती. मग कुठेतरी असं चर्चा झाली मीडियामध्ये की आशिष शेलार पण जर फडणवीस गेले दिल्लीला तर होऊ शकतात. तर त्यांचं खातं मिळालं, ते असं मिळालं की त्याला काय कोणावर उपकार करता येत नाही, काय ऑब्लिगेशन करता येत नाही, त्याच्यामध्ये त्यांना स्वारस्य नाही. दुसरं सांस्कृतिक मिळालं आहे, त्यांचे संबंध आधीपासूनच आहेत हे फिल्मवाल्यांशी यांचे त्यांची, त्याच्याकरता सांस्कृतिक मंत्र्यांची होण्याची गरज नव्हती. ही हिमसेल्फ ए कल्चरल इन्स्टिट्यूशन असं स्थिती आहे. पण त्यांचं पण अवमूल्यन करण्यात आलं. कोणाचं? आशिष शेलार. आता गंमत अशी की हा सुजय विखे पाटील एक महिना दोन महिन्यापूर्वी त्याचं स्टेटमेंटमध्ये असं कुठेतरी आलं होतं, मी टीव्हीवरच पाहिलं होतं. त्यात तो असं म्हणाला की राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे आहेत ते महाराष्ट्रातली सर्वोच्च जबाबदारी सांभाळू शकतात आणि त्यांना सांभाळण्याची संधी दिली जाण्याची शक्यता आहे. आता त्यांनी त्याला टर्म्स कंडिशन लागू करत असे म्हटलं होतं की ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब दिल्लीला जातील त्यावेळेला अशी चर्चा आहे की साहेबांचं नाव विचारात घेतलं जाईल मुख्यमंत्रीपदासाठी. काय ना, मी म्हणतो ते योगायोग योगायोग हे बघा कसं की सुजय विखे पाटीलनी राधाकृष्ण विखे पाटलांना मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भामध्ये काहीतरी ते आहेत, इच्छुक पण आहेत आणि उत्सुक पण आहेत आणि संधी पण शक्यता आहे, आणि लगेच त्यांचं कर्म फुटलं. एक 2004, 2005, 2007 ज्या वेळेला त्या वारणा सहकारी साखर कारखान्यासाठी लोन घेतलं डायरेक्टर बोर्डाने, तर ते प्रकरण आत्ता अचानकपणे पुढे आलं. इतके दिवस त्याचा कोणी फॉलोअप घेतला नाही घेतला, ह्याची एकच माहिती आलेली आहे की ते प्रकरण जे होतं ते मिटवलं होतं आणि ती फाईल बंद पण केली होती. विखे पाटलांवर गुन्हे का वगैरे काही दाखल झाला नव्हता, चौकशी झाली होती. फॉर्मल आपली जेवढी सत्तारूढ पक्षाच्या माणसाला परवडते, आवडते, झेपते तेवढी झाली होती. पण अचानकपणे गेल्या आठवड्यामध्ये काय घटना घडल्या सुजयच्या व्याख्यानानंतर की राधाकृष्ण विखे पाटीलांवर गुन्हा, आणि तोही फ्रॉडचा, आणि तोही बँकेचे 9 कोटी रुपये त्यांनी आपल्या 56 डायरेक्टर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केले. आणि आता 56 डायरेक्टर पैकी एक राधाकृष्ण विखे पाटील असा गुन्हा दाखल झाला.
आता गुन्हा दाखल झाल्याबरोबर अर्थातच अपेक्षेप्रमाणे मिळालेल्या चिथावणीप्रमाणे म्हणा, अपोजिशननी हा मुद्दा पुढे केला की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला कशा करता, नैतिक मुद्द्यावर, मग आता यांचाही घ्या, राधाकृष्ण विखे पाटलांचा. आत्ता काय हा माहोल जरा गरमागरमीचा आहे, दिल्ली गरम आहे, सीमा गरम आहे, त्यामुळे कदाचित हा एवढा जोर पकडणार नाही विषय. पण आज संजय राऊतनी वगैरे सुरुवात केलीच आहे त्याची. मी मगाशी पण संजयशी बोललो तर तो म्हणाला हा मुद्दा आम्ही आता लावून धरणार महाराष्ट्रात. आणि ज्याप्रमाणे मुंडेला जावं लागलं त्याप्रमाणे म्हणाला अनिल मी आत्ता तुला सांगतो त्याला जावं लागणार आणि तो जावा अशी इच्छा असलेले बरेच लोक आहेत. राधाकृष्ण विखे पाटील, ते आता आपसात बोलताना आपण अरे तुझं म्हणतो, राधाकृष्ण विखे पाटील यांना जावं लागेल की म्हणून हे आता गुन्हा नोंदवणं, त्याची चौकशी वगैरे हे सगळं आम्ही काही नाही केलेलं, अपोजिशनवाल्यांनी नाही केलेलं, हे BJPच्याच लोकांनी केलेलं आहे. आणि तो जो बाळासाहेब विखे मला वाटतं त्याचं नाव याचिका करता, तो कुणाशी जवळीक आहे त्याची त्याची चर्चा आहेच. किंवा राधाकृष्ण विखे पाटलांना अपील करायचं असेल तर ते कोर्ट बिर्ट दूर राहिलं, आधी त्यांना मुख्यमंत्र्यांकडे अपील करावं लागेल की तुमचा माणूस आहे बाळासाहेब विखे पाटील, तो त्यांचाही भाऊबंद आहे पण त्यांचं काही पटत नाही. आणि बघा ना कशी गंमत आहे की धनंजय मुंडेंना घालवण्यात कुणाचा वाटा होता? सुरेश धस. सुरेश धस कोणाचे? एकदम खास देवेंद्र फडणवीस. आता परत योगायोग आहे, हे बाळासाहेब विखे जे आहेत, पाटील नाही लावत, बाळासाहेब विखे असंच त्यांचं नाव सांगतायत टीव्हीवर, त्यांची मुलाखतही पाहिली मागाशी मी, तर ते मला सुरेश धस सारखेच पेटलेले दिसले किंवा त्यांना कोणीतरी खालून त्यांच्या वातीला काडी लावलेले दिसले की आता यांचा बळी घेऊनच मी थांबतो, राधाकृष्ण विखे पाटलांचा. त्यामुळे ही दुर्दैवी मालिका जी आहे त्या मालिकेमध्ये आता त्यांचं नाव आलेलं आहे. आणि म्हणजे ज्यांनी मुख्यमंत्रीपदाकडे कुठेतरी आशेने पाहिलं, अपेक्षेने पाहिलं किंवा लोकांनी पण असं मनामध्ये कुठेतरी आणलं की अच्छा हे आहेत का रिस्कमध्ये, त्यांची वाट लागली, त्या यादीतही ते आले. आणि मुंड्यांनंतरचा राजीनामा आता किती दिवसात ते मला बघावं लागेल या लोकांशी चर्चा करून की नेमकं काय पद्धतीने हा गुन्हा पुढे जातो. पण सुप्रीम कोर्टामध्ये गेले राधाकृष्ण, एक बातमी पोट बातमी आहे त्यातली, त्यांना अटकेपासून संरक्षण मिळालं. कशापासून? गुन्हा दाखल केल्यावर अटक होण्यापासून संरक्षण मिळालं त्यांना, पण त्यांना ही केस पुढे चालवू नये, ही केस हे करून टाकावी, डिस्पोज ऑफ आणि क्लोज करून टाकावी मॅटर, ही त्यांची मागणी फेटाळली गेली. त्यामुळे त्यांना अटक होत नाही. ती मुंडे नाही कुठे झाली होती नाही, पण राजीनामा घेतला होता त्यांचा. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील आपल्या लाडक्या लेकामुळे सुजय विखे पाटील जो त्यांचा सर्वे सर्वा आहे, किंवा मला लोक असं म्हणतातच की राज्य म्हणजे त्यांचं खातं ते जे आहे ते सुजयच चालवतो. साहेब विचारतात राधाकृष्ण विखे पाटील, बाबा काय आणलंयस कागद, कुठे सही करायची, बाकी सगळं राजकारण. आणि असं एक दोन उदाहरणांमध्ये माझ्या लक्षात पण आलं की काहीतरी कुठेतरी काही गोची लोच्या वगैरे चालू होता. तर त्याच्यामध्ये अचानकपणे त्या मंत्र्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये सुजय विखे पाटील हस्तक्षेप करतायत आणि त्यांचा दबाव आहे आणि त्यांच्याबरोबर मग ते सांगतात त्याप्रमाणे साहेबांचा दबाव, राधाकृष्ण विखे पाटलांचा. तर त्यावेळेला आमच्या मित्रांनी त्याचंच हे होतं ते केस, तर त्याच्यामध्ये त्यांनी माहिती काढली तर खरोखरच सुजय विखे पाटील खातं चालवतो अशीच त्याला माहिती मिळाली. आणि एनिवे विखे पाटलांचा नंबर लागू शकतो. आता पुन्हा तेच आहे की लागेपर्यंत आणि राजीनामा होईपर्यंत त्यांना किती बदनाम केलं जातं, आता त्यांच्या आणखीन काही निघतात का गोष्टी, हे आपण बघूया. मुख्यमंत्रीपदाची इच्छा ज्यांनी ज्यांनी ठेवली त्या प्रत्येकाची महाराष्ट्रामध्ये वाट लावली. याचं काय समजून घ्यायचं ते तुम्ही समजून घ्या. धन्यवाद.